नगर श्री दिलीप स्वामी आणि श्री दिलीप गावडे संयुक्तरित्या राज्यस्तरीय मतपत्रिकेची देवाणघेवाण करण्यासाठी राज्य पोस्टल मतपत्रिका मंजुरी केंद्र आपल्या विभागात स्थापन करण्यात आलं आणि संपूर्ण जबाबदारी आपण आपल्या कार्यालयाने, सर्व कर्मचाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. त्याबद्दल उत्कृष्ट नियोजन पुरस्कार देऊन आपला सन्मान करण्यात येतो. धन्यवाद. मान्यवर,
हा पुरस्कार जो दिला जातोय, टपाली मतपत्रिकांचं राज्यस्तरावरचं समन्वय केंद्र हे आपण औरंगाबादला स्थापन केलं होतं. हे आपल्या राज्यात प्रथम घडलं. आपल्या लक्षात आलं असेल, मी मगा आकडे सांगितले आपल्याला की हे जे आपले सोळा लाख कर्मचारी निवडणुकीच्या कामात होते आणि विशेषतः जे पाच ते सहा लाख निवडणूक कर्मचारी मतदान केंद्रांवरती होते, त्यांच्या मतदानाचा प्रश्न येतो ना, तर राज्य पातळीवरती समन्वय केंद्र आपल्याला करणं आवश्यक पडलं. हे पहिल्यांदा स्थापन झालं आणि त्याचं मॅनेजमेंट आणि त्याचं नियोजन औरंगाबादचे विभागीय आयुक्त गावडे साहेब आणि औरंगाबादचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी इतक्या उत्कृष्ट पद्धतीनं केलं की नवीन कार्यपद्धती सेट होऊन ती सुद्धा संपूर्ण भारतासाठी एक आदर्श कार्यपद्धती म्हणून आता स्वीकारण्यात येईल अशी चिन्ह आहेत. कारण इतका चांगला प्रयोग इतरत्र झाला नाही. खरोखर औरंगाबादच्या या दोन्ही अधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. Thank you.
उत्कृष्ट मतदार सुविधा पुरस्कार.